एका महिलेला पाचव्या वर्गात शिकणाऱ्या 11 वर्षाच्या मुलासोबत शारीरिक संबंध ठेवण्याच्या आरोपात अटक करण्यात आली आहे. शाळेत जेवणाच्या सुट्टीत काय घडायचं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. न्यूयॉर्क पोस्टच्या रिपोर्टनुसार ही घटना अमेरिकेतील आहे. सॅमच्या मित्राने सोशल मीडियावर एक पोस्ट टाकून या घटनेचा खुलासा केलाय. सॅमचा मित्र म्हणाला की 27 जुलैला होणारं लग्न मोडण्याचा निर्णय सॅम आणि मेडिसिन दोघांचाही होता. मेडिसिननं एका लहान मुलासोबत संबंध ठेवून सॅमला दगा दिलाय, तो आता टेन्शनमध्ये आहे. तिनं केवळ दगा दिला नाही तर एका लहान मुलासोबतही चुकीचं केलंय. लहान मुलाच्या आईवडिलांनी जेव्हा त्याच्या मोबाईलमध्ये मेसेज चेक केले तेव्हा 24 वर्षाच्या मेडिसिनचा भांडाफोड झाला. मुलाच्या वडिलांनी शाळेत जाऊन तक्रार केली, ज्यानंतर चौकशी करण्यात आली. त्या मेसेजमधून समजलं की मेडिसिन त्या मुलाला लंच दरम्यान आणि सुट्टी झाल्यावर भेटत होती. मेसेजमध्ये मेडिसिन मुलाला म्हणत होती की त्याला स्पर्श करून तिला किती चांगलं वाटतं. पोलिसांना मेडिसिनच्या बॅगमध्ये मुलांच्या नावाचं एक फोल्डरही सापडलं, ज्यात हाताने लिहिलेल्या नोट्स होत्या. यात मेडिसिननं लिहिलं होतं की दोघांनी किती वेळा किस एकमेकांना केलं. अजूनही हे स्पष्ट झालं नाही की मेडिसिनने या मुलासोबत कधीपासून हे सगळं करत होती. तिचं म्हणणं आहे की मुलाचा नंबर त्याच्या आईनं दिलेल्या डिसेंबरमध्ये दिला होता. याच महिन्यात मेडिसिनचा साखरपुडा झाला होता. तिच्यावर आता मुलाचं लैंगिक शोषण करण्याचा आरोप आहे. नंतर तिला $25,000च्या बॉन्डवर सोडण्यात आलं.